हाय नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आज बनवणार आहोत पुरी भाजी रेसिपी. तर मी आहे ना कणिक मळताना अगदी त्याच्यात व्यवस्थित असं लागणार मीठ टाकून घेतलंय चवीप्रमाणे, कारण चवीला मीठ आपलं व्यवस्थित असलं ना पुरीत तर भारी होत्यात पुऱ्या. आणि भाजी मी दोन पद्धतीची बनवणार आहे, एक तर पातळ भाजी आणि सुकी माझ्या मुलांना आवडते म्हणून मी सुकी पण थोडीशी बनवणार आहे. तर दोन्ही पण भाज्या मी तुमच्याबरोबर शेअर करते, तर व्हिडिओ आपला पूर्ण बघा.
क्या स्माइल है.
अगदी छान अशी कणिक आपली मळून झालेली आहे. आपण आता याच्या पुऱ्या बनवून घेऊया. चला आपण आता पुऱ्या करून घेऊया. अशाच अगदी छान छान आपल्याला करायच्यात पुऱ्या गोल गोल. तर ह्या पहा अशा मी छान गोल अशा, जास्त मोठ्या पण नाही आणि छोट्या पण नाही, एवढ्याच साईजच्या पुऱ्या करते. पण आता पुऱ्या तळून घेऊया. तेल ठेवलंय आणि मी हे कोणी पुऱ्या लाटून घेतल्या होत्या, आता तळून घ्यायच्या. आता अगदी छान अशा फुगत्यात पुऱ्या आणि माझ्या मुलीने लाटलेल्या आहेत ह्या पुऱ्या. हा तर आता आपण अगोदर आहे ना सुकी भाजी करून घेऊ बटाट्याची. तर मी आहे ना हे बटाटे अगोदर कुकरला उकडून घेतले, दोन शिट्ट्या केल्या पण ते खूपच जास्त शिजले तर तरी ठीक आहे, काय नाही, आपल्याला फक्त परतून घ्यायचे कांदा आणि हे सगळं साहित्य टाकून, कोथिंबीर टाकून. तर मी इथं कढईत तेल ठेवलेलं आहे तापत, आता तेल पण तापलेलं आहे. लसूण टाकला, जिरे आणि मोहरी, हळद पण मी टाकली आणि ही थोडीशी धना पावडर आहे, कढीपत्ता थोडासा, कट केलेली मिरची आपल्याला ह्या भाजीला टाकायची. हा कांदा पण मी लगेच टाकते, कारण कांदा पण आपला थोडासा फ्राय झालाच पाहिजे. लगेच ना मी इथं चवीपुरतं मीठ टाकून घेते मग. तर छान असा आपला कांदा परतून झालेला आहे. त्याच्यात आपण आता हे बटाटे कट केलेले परतून घ्यायचे.
त्याला काय एखादा मिनिट फ्राय केलं तरी चालतंय, कारण बटाटा आपण शिजून घेतलेला आहे आणि कांदा मिरची हे सगळं साहित्य पण आपण चांगलं परतूपर्यंत त्याची वाट बघितलेली आहे. तर हे मी बटाटा इथं कट करून घेतलेला आहे. एकच बटाटा मी घेतलाय, कारण सुकी पण मी भाजी बनवलेली असल्यामुळे मी थोडीशीच भाजी बनवणार आहे. तर हे जिरे आणि मोहरी सगळ्यात आधी मी याच्यात टाकून घेते. तेल अगदी छान असं तापलेलं आहे आणि हे थोडासा हिंग आणि हळद, लसूण हे कट केलेला, हा कांदा लसूण मसाला आहे आणि हा माझा घरगुती मसाला आहे, मी घरी बनवलेला. ही थोडीशी धना पावडर आहे. बटाटा टाकून घेते लगेच. छान अशी भाजी टाकून झालेली आहे आणि मी नंतर त्याच्यात एक टमाटर पण ॲड केलाय आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेते मी. शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला होता मिक्सरला, तो आता टाकलेला आहे. पाचच मिनिटात आपली भाजी शिजून तयार होईल. हे पहा, आपल्या पुऱ्या पण तयार झालेल्या आहेत. ही सुकी भाजी मी बनवली आणि ही पात. तर कसं वाटलं माझं हे सगळं जेवण पाहून तुम्हाला? नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.